नमस्कार शेतकरी मंडळी, आज बुधवार वीस डिसेंबर लासलगाव बाजार समितीमध्ये लाल आणि उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये सहा हजार सहाशे क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार एकशे एकोणतीस रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार आठशे रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव एक हजार रुपये मिळाला. मंडळी, हे होते लासलगाव बाजार समितीमधील लाल कांद्याचे आजचे ताजे कांदा बाजार भाव. आता पाहूयात लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज लासलगाव बाजार समितीमध्ये नऊशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार दोनशे साठ रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री दोन हजार रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव एक हजार रुपये मिळाला. मंडळी, हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत. यात दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.